नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोली ज्योतिबाचे तलाठी लाच मागितल्याप्रकरणी अँटी करप्शनच्या जाळ्यात. वाडी रत्नागिरी ज्योतिबा येथील तलाठी रमेश मुरलीधर वळवडीकर यांनी 25,000 रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी त्यांना कोल्हापूर जिल्हा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने अटक करण्यात आलेली आहे. वाडी रत्नागिरी ज्योतिबामध्ये तलाठी कार्यालयाच्या कार्यक्षेत्रामध्ये असणाऱ्या गिरोली गावच्या गायरानामध्ये खडी पसरवून खाजगी इसम रस्ता करत असल्याची माहिती तलाठी रमेश वळिवडेकर यांना मिळाली. त्यानुसार त्यांनी घटनास्थळी जाऊन खडी पसरण्यासाठी वापरण्यात येणारे JCB machine ताब्यात घेतलं. त्याचबरोबर मशीन जोडण्यासाठी आणि प्रकरण दाबण्यासाठी 50,000 रुपयांची मागणी केली. तडजोडी अंती ही रक्कम 25,000 इतकी निर्धारित करण्यात आली. परंतु हे पैसे स्वीकारण्यापूर्वी तलाठी वळिवडेकर यांना त्यामध्ये काही गोडबंगाल असल्याची कुणकुण लागली आणि त्यांनी रक्कम स्वीकारण्यास टाळाटाळ केली. अखेरीस फिर्यादी यांनी कोल्हापूर जिल्हा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला माहिती देऊन त्यांचे फोनवरील संभाषण लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे सादर केले. त्यांची रीतसर तपासणी करून दोघांच्या आवाजाची खात्री पटवून तलाठी वळिवडेकर यांनीच 25,000 रुपयांच्या रकमेची लाच मागितल्याचं स्पष्ट झाल्यानंतर कोल्हापूर जिल्हा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आज वाडी रत्नागिरी ज्योतिबाचे तलाठी रमेश मुरलीधर वळिवडेकर यांना ताब्यात घेतलं.
कोडोली पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर 145/2025, भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम, याच्यामध्ये आज कोडोली पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे. याच्यामध्ये जे आरोपी लोकसेवक आहेत ते रमेश मुरलीधर वळिवडेकर, गिरोली सजाचे हे तलाठी आहेत. वाडी रत्नागिरी येथे त्यांचं कार्यालय आहे. तर गिरोली येथे तक्रारदार यांचे जमिनीमध्ये बोर मारायचं होतं आणि बोरची गाडी आत जाणार नाही, रस्ता खराब आहे, तर मध्ये गायरान लागत होतं. तर या गायरानामध्ये ते JCBच्या सहाय्यानं खडी पसरत होते. खडी पसरत असताना या गावचे जे तलाठी होते वळिवडेकर, ते तिथे आले आणि त्यांनी त्या जागेचा पंचनामा करून JCB ताब्यात घेतला. JCB ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी त्याला JCB सोडायचं असेल, त्याचप्रमाणे पुढील कारवाई करायची नसेल तर 50,000 रुपयाची लाच मागणी मागितली होती. ही लाच मागितल्यानंतर ह्या तक्रारदारांनी आमच्याकडे अँटी करप्शन ब्युरोकडे तक्रार केली होती. त्याच्यानुसार आम्ही तक्रारीची या पडताळणी केली. या पडताळणी अंती त्यांनी 30,000ची मागणी करून पंचांसमक्ष 25,000 रुपयेवर ही डिमांड कन्फर्म केली होती. तर याच्यामध्ये परवानगी प्राप्त झाल्याने आज आम्ही हा गुन्हा दाखल केलेला आहे. यातील आरोपी लोकसेवक तलाठी जे आहेत वळिवडेकर यांना आम्ही आता अटक केलेली आहे. पुढील तपास सुरू आहे.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.